नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. वैकुंठ चतुर्दशी दोन हजार पंचवीस कधी आहे, चतुर्दशी तिथी पूजाविधी काय असणार आहे आणि या दिवसाचे महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया. वैकुंठ चतुर्दशी हा उत्सव हिंदू धर्मातील प्रमुख उत्सवापैकी एक उत्सव मानला जातो. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला वैकुंठ चतुर्दशी असे म्हटले जाते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये ही वैकुंठ चतुर्दशी मंगळवार दिनांक चार नोव्हेंबर या दिवशी आहे. या वैकुंठ चतुर्दशीचे नाव भगवान श्रीहरी विष्णूंच्या दिव्य निवासस्थानावरून पडलेले आहे. भगवान विष्णूंच्या निवासस्थानाला वैकुंठ असे म्हटले जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शिवांचे एकत्रित पूजन केले जाते, आराधना केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी व्रतपूजन केल्याने व्यक्तीला सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि सोबतच मोक्षाची प्राप्तीसुद्धा होत असते. चला तर मग आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेऊया वैकुंठ चतुर्दशीचे महत्त्व. कधी साजरी केली जाईल ही वैकुंठ चतुर्दशी, या वैकुंठ चतुर्दशीची पूजा कशा प्रकारे केली जाणार आहे आणि हो, त्यासोबतच काही विशेषतः या दिवसाबद्दल असलेले काही विशेष महत्त्वसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी अजूनही आपण जर Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. हिंदू धर्मात वैकुंठ चतुर्दशीला अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. वैकुंठ चतुर्दशी ही पापांपासून मुक्ती देते आणि मनुष्याला वैकुंठाची प्राप्ती करून देते. जे भाविक वैकुंठ चतुर्दशीचे व्रत करून भगवान शिवांची आणि भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा अर्चना करतात अशा व्यक्तींना सर्व जन्मातील संचित पापांपासून मुक्ती मिळते, तसेच मोक्षाची प्राप्तीसुद्धा होते. धार्मिक ग्रंथांच्या आधारे ज्या व्यक्तीला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी मृत्यू आला असेल तर अशा व्यक्तीला मोक्षाची प्राप्ती होते असेही म्हटले जाते. सुख समृद्धीच्या प्राप्ती हेतू भगवान विष्णू आणि शिवांची पूजा आराधना केल्याने मानवी जीवनात सुख समृद्धी वैभव यांची प्राप्ती होते. मनोकामना पूर्तीसाठी वैकुंठ चतुर्दशीचे व्रत श्रद्धेने केल्यास मनोवांछित फलाची प्राप्ती होते. वैकुंठ चतुर्दशी तिथी आणि शुभ मुहूर्त बघता दोन हजार पंचवीसमध्ये वैकुंठ चतुर्दशी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला साजरी केली जाईल. यंदा वैकुंठ चतुर्दशी तिथी ही चार नोव्हेंबरला मंगळवारी सकाळी दोन वाजून पाच मिनिटांपासून सुरू होईल व मंगळवारी रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत समाप्ती होईल. रात्रीचा जो काही निषिद्ध काळ आहे तो काळ असणार आहे अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत. याच कालावधीमध्ये आपण सेवा उपासना करावी, जी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या निषिद्ध कालात सेवा केल्याने व्यक्तीला अनंतपटीने लाभ होतात. तेव्हा हा निश्चित काल आहे रात्री अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत. वैकुंठ चतुर्दशीची पूजाविधी कशा प्रकारे केली जाईल ते थोडक्यात बघूया.
वैकुंठ चतुर्दशी या दिवशी पूजा करताना खालील नियमांचे पालन अवश्य करावे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी कर्म आटपून स्वच्छ वस्त्र परिधान करावेत व पूजास्थानावर साफसफाई करून घ्यावी. पूर्व दिशेला अथवा उत्तर दिशेला तोंड करून पूजेला बसावे. शुद्ध तुपाचे निरंजन लावून घ्यावे. भगवान श्री गणेशांचे आवाहन करून पूजन करावे. विष्णूंचे आवाहन करावे. भगवान विष्णू आणि शिवांना आवाहित करून त्यांचे पूजन करावे. अर्थातच देवघरातील बाळकृष्ण आणि शिवपिंडीला अभिषेक करून त्यांना षोडशोपचारे पूजन करावे. ज्यांना षोडशोपचारे पूजन करता येत नसेल त्यांनी पंचोपचारे पूजन करावे आणि तेही येत नसेल तर श्रवण भक्तीद्वारेही तुम्ही सेवा उपासना करू शकतात. आता पाटावर या मूर्ती स्थापन कराव्यात. अभिषेक पूजन करून घ्यावे. अभिषेक पूजन संपूर्ण करता येत नसल्यास पंचोपचार पूजा केली तरी हरकत नाही. धूप दीप नैवेद्य दाखवावा. फल, तांबूल, दक्षिणा इत्यादींचा समावेश पूजेत असावा. भगवान विष्णू आणि शिवांच्या मंत्रांचा जप या दिवशी अवश्य करावा. भगवान विष्णूंची आणि शिवाची आरती करून प्रार्थना करावी आणि आशीर्वाद घ्यावेत. या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी हरिहर भेट होत असते. हरी याचाच अर्थ भगवान श्री हरी विष्णू आणि हर अर्थातच भगवान शिव. या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि शिव यांचे संयुक्तिक पूजन केले जाते, जी त्यांच्या दिव्य संबंध आणि सद्भावांचे प्रतीक देखील मानले जाते. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी काही विशेष गोष्टी केल्याने लाभ होतात. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी दान पुण्य करण्यालाही विशेष महत्त्व आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी दान पुण्य केल्याने अनंतपटीने लाभ होतात. या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण केले जाते आणि भगवान शिवांना तुळशीपत्र अर्पण केले जाते. वर्षभरात इतर कुठल्याही दिवशी ही सेवा केली जात नाही. मात्र वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी हरिहर भेट होत असल्याने या गोष्टींना विशेष महत्त्व प्राप्त झाल्याचे दिसून येते. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी काही विशेष उपाय केले जातात. ते आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणतात. या दिवशी तुळशीची पूजा करावी. तुळशीच्या पूजनाला अत्यंत महत्त्व असून तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करतात. तुळशीपत्र भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असल्याने या दिवशी तुळशीपत्र शिवांना वाहिले जाते. या दिवशी तुळशी वृंदावन स्वच्छ करून पूजन करावे. तुळशीच्या मुळाशी तिळाचे तेल अर्पण करावे. तसेच भगवान श्री हरिविष्णूंना तुळशीची माळ अर्पण करावी. तुळशीपत्र प्रसाद म्हणून या दिवशी ग्रहण केले जातात, ज्यायोगे भगवान श्री हरिविष्णूंचे कृपा आशीर्वाद मिळतात.
घरातील नकारात्मकता संपून जाते आणि सकारात्मक एनर्जी घरात कायम टिकून राहते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि भगवान शिव यांची संयुक्तिक पूजा करून भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण केले जातात आणि शिवांना तुळशीपत्र अर्पण केले जातात. इतर कुठल्याही दिवशी अशा प्रकारे पूजन केले जात नाही. भगवान शिवांच्या विविध स्तोत्रमंत्रांचे पठण या दिवशी केले जाते. तसेच भगवान श्रीहरी विष्णूंच्या मंत्र जपालाही महत्त्वाचे मानतात. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचाही यथाशक्ती जप करावा. भगवान शिवांच्या मंत्रांचे पठण केल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी समाप्त होतात. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी संध्याकाळी दीपदान अवश्य करावे. या दिवशी चतुर्दशी तिथी असून चौदा दिव्यांना विशेष महत्त्व आहे. ज्याप्रमाणे धनत्रयोदशीच्या दिवशी तेरा दिवे लावल्याने धनसमृद्धीची प्राप्ती झाली, त्याचप्रमाणे चतुर्दशीच्या दिवशी चौदा दिवे लावल्याने कुटुंबात सौख्य निर्माण होते. धनधान्यादी समृद्धी तसेच कुटुंबावर अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. वैकुंठ चतुर्दशीचे पूजन अतिशय महत्त्वाचे म्हटले जाते. घराबाहेर पूजा झाल्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा अवश्य लावावा. शुद्ध तुपाचा दिवा लावणे जर अशक्य असेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा देखील लावू शकतात. या दिवशी दीपदान केल्याने वातावरणातील शुद्धी होते आणि नकारात्मकता संपून जाते. या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी विष्णू सहस्रनामाचा पाठ देखील केला जातो, जो की अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंच्या सहस्रनाम स्तोत्राचे पठण अत्यंत शुभफलदायी मानतात. विष्णू सहस्रनाम भगवान श्री हरी विष्णूंच्या हजार नावांचे वर्णन आहे. या नावांचा उल्लेख या नावांचा जो कोणी व्यक्ती वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी जप करेल, पठण करेल, अशा व्यक्तीला मोक्षाची प्राप्ती होते. तसेच त्यांच्या जीवनातील अनेक कष्टही दूर होण्याचे लाभ संभवतात. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी दीपदान करणे अत्यंत फलदायी मानतात. ज्यात प्रामुख्याने जर पितृदोष असेल तर या पितृदोषातून मुक्तता मिळण्यासाठी या दिवशी नदीपात्रात अवश्य दीपदान करावे, स्नानदान करावे. त्यामुळे पितरांना संतुष्टी मिळून त्यांची मोक्षाकडे वाटचाल होते. तर मग अशा पद्धतीने या दिवशी पूजन अवश्य करावे. पौराणिक मान्यतेनुसार भगवान श्रीहरी विष्णू एकदा काशी येथे भगवान शिवांना पूजनासाठी गेले. भगवान शिवांचे पूजन करत असताना एक हजार कमल वाहण्याचा संकल्प त्यांनी केला होता. त्याचवेळी भगवान महादेवांनी श्री विष्णूंची परीक्षा पाहण्यासाठी एक लीला केली व त्या हजार कमळातून एक कमळ कमी केले. आता एक कमळ कमी झाले म्हटल्यावर भगवान विष्णूंनी आपले कमळासारखे असलेले नेत्र भगवान महादेवांना वाहण्याचा निर्धार केला. विष्णूंची ही भक्ती पाहून महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी विष्णूंना सुदर्शन चक्र अर्पण केले.
सोबतच वर सुद्धा दिला की कार्तिक मासात येणारी चतुर्दशी तिथी ही वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाईल. जे कोणी हे व्रत करतील त्याला वैकुंठाची प्राप्ती होईल. या दिवशी महाभारत युद्धात ज्यांचा मृत्यू झाला होता कृष्णाने त्यांचे श्राद्ध घातले होते, त्यामुळे या दिवशी श्राद्ध घालण्याची देखील परंपरा मानली जाते. सोबत काही पौराणिक कथांमध्ये असेही दाखले मिळतात की भगवान विष्णू हे जगाचे पालन करते असून आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत योगनिद्रेत असतात. मग योगक्षेम चालवण्यासाठी भगवान महादेव कार्यरत असतात आणि म्हणूनच कृतज्ञता व्यक्त करण्याच्या प्रसंगासाठी सुद्धा त्यांचं पूजन केलं जातं. या दिवशी पूजेसाठी जे मंत्र आहेत ते मंत्र म्हणजेच ओम शिव केशवाय नमः व ओम हरिहर नमाभ्याम नमाम्यहम या पद्धतीने मंत्रोच्चार करत तुम्ही पूजन करू शकतात. हे वैकुंठ चतुर्दशीचे व्रत शैव आणि वैष्णव यांच्या परस्पर ऐक्याचे सुद्धा प्रतीक मानले जाते. मृत्यूनंतर नरकात जावे असे कुणाला वाटते? आयुष्यभर हालअपेष्टा सहन केल्यानंतर मृत्यूपश्चात तरी आत्म्याला सद्गती मिळावी अशीच प्रत्येकाची अपेक्षा असते. तीच वाट सुखकर व्हावी म्हणून प्रत्येकजण आयुष्यभर चांगले आचरण ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न करत असतो आणि त्याला जर आध्यात्मिकतेची जोड मिळाली तर नक्कीच व्यक्तीला फायदा होतो. आध्यात्मिक जोड मिळावी म्हणून व्रतवैकल्य केले जातात. वैकुंठ चतुर्दशीचं व्रत ही त्यापैकीच एक व्रत मानलं जातं. वैकुंठ चतुर्दशीलाच भगवान काशी विश्वेश्वराची सुद्धा स्थापना केल्याचे म्हटले जाते. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमधून आपण वैकुंठ चतुर्दशीबद्दल विशेष माहिती जाणून घेतली. तर मग अशा पद्धतीने भगवान श्रीहरी विष्णू आणि भगवान शिवांचे एकत्रित पूजन करण्याचा वर्षभरातील सगळ्यात महत्त्वाचा दिवस, महत्त्वाचा शुभ मुहूर्त असून या दिवशी पूजा आराधना केल्याने अनेक अनेक आशीर्वाद प्राप्त होतात. कुटुंबात सुखशांती यांची प्राप्ती होते, समृद्धी नांदते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. विष्णूंचे भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा आणि जर शिवांचे भक्त असाल तर ओम नमः शिवाय लिहायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.